C Marathi, चर्चाही होणारच.
कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघातील आगामी निवडणुकीसाठी अद्याप कोणत्याही प्रमुख पक्षाकडून अधिकृत उमेदवारीची घोषणा झालेली नाही. निवडणूक कार्यक्रम जाहीर होऊनही उमेदवार निश्चित न झाल्यानं प्रचारासाठी उपलब्ध दिवस कमी होत चाललेत. यामुळे पक्षातील इच्छुक उमेदवारांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. मतदारसंघात राजकीय हालचालींना वेग आला असला तरी पक्षश्रेष्ठींकडून अद्याप अंतिम निर्णय न झाल्यानं संभ्रम कायम आहे. अनेक इच्छुक उमेदवारांनी पक्षाकडे जोरदार लॉबिंग सुरू केलं असून स्थानिक पातळीवर बैठका, चर्चा आणि शक्तीप्रदर्शन सुरू आहे. मात्र अधिकृत उमेदवारी जाहीर न झाल्यानं प्रत्यक्ष प्रचाराला सुरुवात करता येत नसल्याची स्थिती आहे. दरम्यान विरोधी गटातील काही अपक्ष व स्थानिक नेत्यांनी मात्र प्रचाराची तयारी सुरू केल्याचं चित्र आहे. गावोगावी संपर्क, मतदारांशी संवाद आणि विकास कामांचे मुद्दे मांडले जात असून पक्षीय उमेदवार उशिरा रिंगणात उतरल्यास त्याचा फटका बसण्याची शक्यता राजकीय जाणकार व्यक्त करत आहेत. पक्ष नेतृत्वानं लवकरात लवकर उमेदवारी जाहीर करावी अशी मागणी कार्यकर्त्यांकडून होते. अन्यथा निवडणुकीच्या तोंडावर तयारी अपुरी राहून त्याचा परिणाम निकालावर होऊ शकतो, अशी चर्चा कुंभोज मतदारसंघात रंगू लागली. कुंभोज प्रतिनिधी विनोद शिंगे.